नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघ टी ट्वेंटीमध्ये जबरदस्त कामगिरी करत आहे. अर्शदीप सिंगचा भेदक मारा आणि अभिषेक शर्माच्या फटकेबाजीमुळे भारताने कोलकातामधील पहिला टी ट्वेंटी अवघ्या तेरा षटकांमध्येच संपविला होता. टीम इंडियाने पहिल्या टी ट्वेंटीत सहज विजय मिळवत मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली. तर आता विजयाची घोडदौड सुरू ठेवण्यासाठी टीम इंडिया चेन्नईमध्ये दाखल झाली आहे. दुसरा टी ट्वेंटी शनिवारी चेन्नईमध्ये खेळवला जाणार आहे. सामना हा संध्याकाळी सात वाजता सुरू होईल. चेन्नईची खेळपट्टी ही फिरकी गोलंदाजांना मदत करते, त्यामुळे कर्णधार सूर्यकुमार यादव प्लेइंग इलेव्हनमध्ये एक बदल करू शकतो. तर कशी असणार आहे दुसऱ्या टी ट्वेंटीसाठी भारताची प्लेइंग इलेव्हन, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, प्लेइंग इलेव्हन पाहायची झाल्यास भारताच्या फलंदाजी क्रमात बदल होण्याची शक्यता तर कमीच आहे. पहिल्या सामन्यात संजू सॅमसन आणि अभिषेक शर्माने चांगली सुरुवात करून दिली होती, तर सूर्यकुमार यादवला भोपळाही फोडता आला नव्हता. मात्र चेन्नई सामन्यात त्याच्याकडून चांगल्या कामगिरीची अपेक्षा असणार आहे. त्यानंतर तिलक वर्मा, हार्दिक पांड्या आणि रिंकू सिंगमुळे मधली फळी मजबूत आहे. चेन्नईची खेळपट्टी फिरकी गोलंदाजांना मदत करते, त्यामुळे सूर्यकुमार यादव हा वॉशिंग्टन सुंदरला प्लेइंग इलेव्हनमध्ये संधी देऊ शकतो. तर नितीश कुमार रेड्डी ऐवजी वॉशिंग्टन संघात येऊ शकतो, कारण तो वेळ पडल्यास फलंदाजी देखील करतो. तर चेन्नईमधील दुसऱ्या टी ट्वेंटीसाठी असा असणार भारतीय संघ: संजू सॅमसन, अभिषेक शर्मा, सूर्यकुमार यादव कर्णधार, तिलक वर्मा, हार्दिक पांड्या, रिंकू सिंग, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, रवी बिश्नोई, वरुण चक्रवर्ती आणि अर्शदीप सिंग. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असाच असेल का भारताचा प्लेइंग इलेव्हन संघ? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.